यावेळी टायमिंग मॉर्निंगचे साडेसहा वाजलेले आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार बुधवार आहे, तारीख आहे तेरा नोव्हेंबर आणि आज आहे बारस आणि तुळशी विवाह पण आहे. तर सगळ्यांना तुळशी विवाहाच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी तुळशी विवाह. तर आज काल एकादस, आज बारस. तर आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनतो सगळ्यांच्या घरामध्ये, पण आज मी पुरणपोळीचा स्वयंपाक न बनवता साधा सिंपल म्हणजे एक जेवण थाळी तयार करत आहे. आणि आज मी तुळशी विवाह पण करत नाही आहे, कारण मला आज म्हणजे तुम्ही समजू शकता मला पूजा करायची नाही आहे. तर मी विचार केला की पौर्णिमा दिवशी तुळशी विवाहाची मी तयारी करेन, कारण आता काहीच ऑप्शन नाही आहे माझ्याकडे. तर सगळी माझी मॉर्निंगची कामं आवरलेली आहे. तुम्ही अंदाज लावू शकता साडेसहा वाजेपर्यंत मी सगळी मॉर्निंगची कामं आवरली. तर थोडंसं लवकरच मी उठलेली होती, जसं तुम्हाला म्हणलेलं आहे मी. दररोज मी काय करत होते, मॉर्निंगला ब्रेकफास्ट बनवायचं, सगळ्यांचं एक वेळचं झालं की मग दुपारी निवांत स्वयंपाक बनवायचा, मग यामध्येच माझा वेळ जात होता आणि वेगळा वेळ मला भेटत नाही काही कामं आवरण्यासाठी. म्हणून मी आज विचार केला की वेळेप्रमाणे सगळी कामं म्हणजे जसं टायमिंग आहे तशा पद्धतीने कामं आवरायची. मॉर्निंगला स्वयंपाक बनवायचा, दुपारच्या वेळी जी आपली एक्स्ट्राची कामं आहेत ते आवरायची. अशा पद्धतीने आपण रुटीन बनवला तर सगळी कामं वेळेत होणार आहेत. तर अगोदर नंबर आहे इकडं रागी बनवण्याचा, म्हणजे यांच्यासाठी मी रागी बनवत आहे. कढई ठेवलेली आहे, दोन चमचे तेल घेतलेलं आहे, म्हणजे दोन चमचे घेतलं नाही, एकच चमचा घेतलेला आहे, कारण कमी प्रमाणात मी बनवत आहे. आणि यामध्ये मी मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकलेलं आहे, परतून घेतल्यानंतर मी पाणी टाकलेलं आहे ग्लासभर आणि मीठ टाकले चवीपुरतं. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत मी इकडं रागीचं पीठ घेतलेलं आहे दोन चमचे आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला अशा पद्धतीने एक बेटर बनवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण डायरेक्ट रागीचं पीठ या आदनामध्ये टाकलं ना गुठळ्या बनतात त्याच्या, म्हणून अशा पद्धतीने अगोदर बेटर बनवून घ्यायचं आणि हे बेटर आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे गुठळी बनणार नाही एकही. म्हणजे जसं आपल्याला रागी कशा पद्धतीने बनवायचे, जास्त थिक नाही बनवायचे, एकदम पातळ म्हणजे सैल बनवायचं आहे आपल्याला अशा पद्धतीनं. म्हणजे एक प्रकारचे आंबीलच आहे. अगोदर ज्वारीच्या पिठाचं बनवायचे सगळ्यांच्या घरामध्ये, म्हणजे अगोदर म्हणजे कधी माझ्या आजीच्या काळामध्ये, तशा पद्धतीने आता आपण <laughs> रागी बनवतो. तर इकडं हे रागी टाकली मी, जे बेटर बनवलेलं होतं आणि छान मिक्स केलेलं आहे. तर बघू शकता हे एक उकळी आलेले आहे, छान व्यवस्थित शिजून तयार झालेलं आहे. तर यांच्यासाठी अगोदर देते आणि माझ्यासाठी चहा बनणार आहे. मी रागी वगैरे घेत नाही आहे, फक्त चहा घेते. चहा पिल्यानं छान वाटतं मला, म्हणजे काम करण्याची एक एनर्जी येते माझ्यामध्ये. तर यांचं रागी खाऊन झालेलं आहे. तर हे जात आहेत गॅरेजला. आणि मी जसं तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे की कबुतरं ना खूप येत आहेत, म्हणजे चिमण्याचं घर आहे ते घरटं चिमणीचं आहे, पण तिथं कबुतरं येऊन बसतात आणि ते चिमणीचं घर पूर्णपणे मोडून टाकलेलं आहे. आम्ही जसं बाहेर जाऊ ना तसं उडून जातात. आम्ही आतमध्ये आलो की मग परत येतात, मग त्या चिमण्याला उठवतात आणि स्वतः जाऊन त्या घरामध्ये बसतात आणि पूर्ण घर पाडलेलं आहे, कारण ते खूप मोठे असतात कबूतर आणि चिमणी असते छोटीशी, मग त्यांच्या घरट्यामध्ये हे कसं बसणार. मग जसं दिनेश पप्पा बाहेर गेले तसं उडून जाऊन तिकडे बसलेलं आहे आणि जसं ते गेले आणि परत आलेले आहेत. मग किती एरझाऱ्या करणार मी, कारण आतमध्ये आपल्याला खूप सारी कामं असतात, असं नाही की त्यांनाच बघत राहावं. जसं बाहेर जाईन मी गेटचा आवाज ऐकले की पटकन उडून जातात, आणखीन परत येतात. तर मी अगोदर इकडे चिमण्यांना तांदूळ टाकत आहे. चहा बनलेला आहे, शोधून ठेवला. जोपर्यंत की चहा गार होत आहे तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. म्हणजे चहा घेऊन निवांत पीत बसेन यावेळी तर आपली एकही कामं वेळेत आवरणार नाही आहेत. तर अगोदर चिमण्यांना इकडे मी तांदूळ टाकलेले आहेत आणि अगोदर मी वरण भात बनवते आणि मग स्वयंपाक, म्हणजे संग संग स्वयंपाक बनवणार आहे. मी नंतर बनवण्यासाठी आज काहीच ठेवणार नाही, कारण कसं होत आहे ना, मला वेळच भेटत नाही पेंडिंग कामं आवरण्यासाठी. <laughs> म्हणजे आपण दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त किचनमध्ये स्वयंपाक आणि ही ती कामं आवरत राहिलो तर यामध्येच वेळ जात आहे. म्हणून मी विचार केला की स्वयंपाकापासून अगोदर फ्री होते मी आणि मग एक्स्ट्राची जीही कामं आहेत ते मला करण्यासाठी थोडासा वेळ जास्त भेटेल. तर आज तर सगळ्या ताईंना खूप घाईगडबड असणार आहे, कारण आज तुळशी विवाहाची पूर्ण तयारी करायची आहे. जसं इव्हनिंगला आपण तुळशी विवाह करतो आज, तर सगळी तयारी असते, म्हणजे डेकोरेशन असतं. पण आज मी ते काहीच करत नाही. मला पौर्णिमा दिवशी मात्र खूप घाईगडबड होणार आहे, कारण आता आज तर ऑप्शन नाही आहे माझ्याकडे. पण पौर्णिमा दिवशी मात्र मी मॉर्निंगपासूनच <laughs> तुळशी विवाहाच्या तयारीला लागणार आहे, कारण त्या दिवशी संध्याकाळी परत मला गावाकडे जायचं आहे. मग त्या दिवशी खूपच गोंधळ होणार आहे, कारण घरामध्येही थोडीशी म्हणजे डेकोरेशन वगैरे, तुळशी विवाहाची तयारी, परत गावाकडे जाणं, <laughs> म्हणजे एका दिवसामध्ये थोडीशी धावपळ माझी जास्त होणार आहे. असं काही ऑप्शन नाही आहे. तर इकडे मी अगोदर एक ते दीड कप तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुले आणि कुकरला लावलेली आहे. आणि संग संग मी दुसऱ्या कुकरमध्ये तांदूळ पण धुवून भात बनवत ठेवते, म्हणजे संग संग हे दोन्ही कामं होतील. जोपर्यंत हे सगळं आवरतं तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेते. म्हणजे आज जेवण थाळीमध्ये मी एक सुकी भाजी, वरण भात, चपाती आणि यांना भाकर आवडते त्यांच्यासाठी भाकर बनवणार आहे. म्हणजे सगळ्यांच्या घरामध्ये पुरणपोळ्या बनतात आज, पण मी पुरणपोळी बनवणार नाही आहे, मी एक स्पेशल थाळी बनवणार आहे. आणि गोडामध्ये आज मी शेवायची खीर बनवणार आहे. म्हणजे साधा सिंपल पण खूपच छान हा टेस्टी स्वयंपाक म्हणून तयार होईल. तर इकडं डाळ पण शिजत आहे, भात पण शिजत आहे, दोन्ही कुकर मी लावलेले आहेत आणि इकडं कढई घेतलेले आहे. आणि संग संग जसं मी म्हणलेलं आहे की भाजीची तयारी मी करत आहे. आणि इकडे मी चिंच थोडीशी पाण्यामध्ये टाकून उकळत ठेवते, म्हणजे चिंचेचा पूर्णपणे पल्प निघून येतो. म्हणजे अगोदर वरणाची तयारी करून घेते. दिनेश रनिंगला गेलेला आहे, आल्यानंतर आंघोळ वगैरे करून देवपूजा करेल दिनेश, तोपर्यंत मी पटकन स्वयंपाक बनवून घेते. तर इकडं थोडीशी चिंच घेतलेली आहे, यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आणि आता दोन्ही कुकर दोन्ही साईडला कुकर ठेवलेले आहेत, त्यामुळे कढई मी खाली ठेवली पाणी टाकून. जसं डाळ शिजेल इकडं कुकरला दोन शिट्या होतील तसं मी चिंचेची कढई त्यावरती ठेवणार आहे. आणि इकडं मी आज भाजीमध्ये गवारची भाजी बनवणार आहे. म्हणजे जसं आपण रेग्युलर भाजी बनवतो त्यामध्येच थोडासा बदलाव, म्हणजे एक धाबा स्टाईल भाजी बनवायची तर अशा पद्धतीने बनवते, जसं मी शेअर करत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे समजून जाईल तुम्हाला. आणि हो, व्हिडिओला लाईक तुम्ही करत नाही आहे तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते आणि हे काम करण्याचा एक वेगळीच एनर्जी माझ्यामध्ये येते. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
तर इकडे मी गवारची शेंग अशा पद्धतीने मोठे मोठे तुकडे करून घेत आहे हातानंच, म्हणजे विळती किंवा सुरी मी घेतलेली नाही आहे, म्हणजे एकातले दोन भाग करत आहे. आणि थांबल्या थांबल्या पाय दुखत होते तर निवांत मी खाली बसून इकडे गवारची शेंग मी निवडून घेत आहे. म्हणजे बाकीची तयारी तर करायची आहे, पण जोपर्यंत की कुकरवर डाळ आणि डाळ आणि तांदूळ मी ठेवलेले आहे, जोपर्यंत ते दोन तीन शिट्या होत आहेत तोपर्यंत मी हे गवारची भाजीची तयारी करून घेत आहे. बिनीस पण आणलेले आहे, पण आता बिनीसची भाजी मी बनवत नाही. बिनीस भाजी बनवण्याऐवजी आपण खिचडी टाकून बनवली तर खिचडी खूप छान बनते. तर इकडं बघू शकता गवार मी अशा पद्धतीनं मोठ्या मोठ्या आकारमध्ये कट करून घेतलेले आहे. आणि इकडं कुकरला दोन शिट्या झालेली, डाळ शिजलेली परफेक्ट. आणि इकडं पाण्यात टाकून मी चिंच पण ठेवलेली आहे. आणि आता वरणाची तयारी करून घेऊया. आणि घरी बनलेली डाळ आहे ना तुरीची, त्यामुळे एक दोन साला यामध्ये दिसत आहेत. तर या चिंचेच्या पाण्यालाही उकळी आलेली आहे, काढून खाली ठेवलं, गार होत राहील तोपर्यंत मी इकडे जी गवार आपण तयार केलेली आहे पाणी टाकून मी शिजायला ठेवलेले आहे. जोपर्यंत की गवार शिजत आहे तोपर्यंत मी वरणाची तयारी करून घेते आणि संग संग भाजीची पण मला तयारी करून घ्यायची आहे. तर डाळ पूर्णपणे मी एका वेगळ्या भांड्यात काढलेली आहे, म्हणजे कुकर खूप मोठे आहेत ना त्यामुळे त्यामध्ये व्यवस्थित मला घालता येत नाही आहे, म्हणून मी एका वेगळ्या भांड्यात काढलेला आहे इथं. आणि यामध्ये लाल मिरची पावडर, हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान घाटून घेऊया. आणि जसं हे चिंचेचं पाणी गार होईल तसं ते चिंच जे आहे ना छान आपल्याला कोळून यामध्ये पल्प काढून टाकायचा आहे. तोपर्यंत इकडे गवार पण शिजत आहे, म्हणजे छान मऊसूत शिजवून घ्यायचे आहे. म्हणजे आपण प्रत्येक वेळी गवारची भाजी कशा पद्धतीने बनवतो, डायरेक्ट अगोदर तडका देतो, मग नंतर आपण गवारची शेंग त्यामध्ये टाकतो, छान परतून झाकून ठेवतो. पण अशा पद्धतीने कधी करून बघा तुम्ही, खूपच छान टेस्टी एकदम धाबा स्टाईली भाजी बनवून तयार होते. ज्यांना आवडत नाही ना ते पण आवडीनं खातात. तर इकडे मी तीन चार कांदे स्वच्छ धुवून घेतले, म्हणजे वरची साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि इकडे वरणाची पूर्ण तयारी झालेली आहे. चिंचेचं पाणी आहे ना ते खूपच गरम आहे त्यामुळे मी ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी इकडे भाजीची आणि वरणाची तयारी करून घेते, म्हणजे कांदा जे आहे ना ते कट करून घेते. म्हणजे ही तयारी झाल्यानंतर भाजी बनवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आहे. तर कांदा मी इकडं एकच बारीक आकारमध्ये कट करून घेतलेला आहे आणि जे दोन तीन कांदे मी ठेवले ते भाजीसाठी ठेवलेले आहेत, ते आपल्याला कट करण्याची काही गरज नाही आहे. ते मिक्सरला मी वाटण करून घेणार आहे, म्हणजे एक मसाला तयार करायचा आहे. आणि इकडं कोथिंबीर पण मी बारीक कट करून घेतलेली आहे. आणि तोपर्यंत हे चिंचेचं जे पाणी आहे ते पण गार झालेलं आहे. तर व्यवस्थित मी चिंच कोळून घेतलेले आहे आणि पल्प मी वरणात टाकलेला आहे. तर वरणाची पूर्ण तयारी झालेली, फक्त तडका द्यायचा आहे. तोपर्यंत इकडं गवार पण शिजलेली आहे. तर बघू शकता संग संग कामं केल्यामुळे खूप फास्ट होत आहेत. म्हणजे ही जेवण थाळी बनवायला मला फक्त पंधरा मिनिट लागलेले होते, जास्त वेळ लागलेला नाही आहे. म्हणजे आपण विचार करण्यामध्ये जास्त वेळ घालवतो. जसं आपण करायला सुरुवात केली, विचार अगोदर करून ठेवायचा की उद्या काय स्वयंपाक बनणार, भाजी काय बनणार. तर बघा झटपट होऊन जातं, जास्त वेळ लागणार नाही. आपण विचार करून करायला थोडासा वेळ जास्त लागतो आणि दररोज माझा असंच होत होतं आणि वेळ भेटत नव्हता, नुसती चिडचिड वाढत होती. पण ही सगळी कामं आपली वेळेत आवरली ना, खरंच आपली चिडचिडी वाढणार नाही, सगळी कामं आपली व्यवस्थित होतात. फक्त आपल्याला एक टाईम टेबल करायचा आहे, म्हणजे या वेळेमध्ये मी ही कामं आवरणार म्हणजे आवरणार, तेव्हाच आपली कामं कुठे वेळेत होणार आहेत. तर इकडे मी वरण कशा पद्धतीने बनवत आहे, म्हणजे प्रत्येक वेळी सेर करते, वरण दररोज बनतं आपल्या घरी. तर इकडे कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलं आणि एक सुकी लाल मिरची दोन तुकडे करून टाकलेले आहेत. आणि नंतर मी यामध्ये लसूण टाकलेला आहे, परतून घेऊया. लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये मी एक कांदा टाकलेला आहे.
परतून घेऊ. कांद्याचा कलर हलकासा गोल्डन ब्राऊन व्हायला लागला की यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडीफार कोथिंबीर मी भाजीसाठी ठेवलेली आहे. आणि आता टाकूया एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेला आहे, कारण आपण वरणामध्ये टाकलेलं होतं. परतून घेतले मसाले व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये मी थोडंसं वरण टाकलेलं आहे अगोदर, नंतर पूर्णपणे टाकलेलं आहे. एकदम छान टेस्टी धाबा स्टाईली वरण म्हणून तयार झालेला आहे. नंतर मी अर्धा चमचा सुहाना मसाला टाकलेला आहे आणि वरणाला एक उकळीचा वेट करूया. तोपर्यंत मी भाजी तयारी करून घेते, कारण भाती बनलेले वरणी बनलेला आहे. आता संग संग भाजी तयारी करून घेऊया आणि कणिक मळून ठेवते मी चपातीसाठी, खीर बनवून घेते. म्हणजे अशा पद्धतीने आपण कामं आवरली ना खरंच झटपट होतात. म्हणजे आपल्याला घाई गडबड असली, कुठेतरी जायचं आहे किंवा पाहुणे आलेले आहेत घरामध्ये, त्यावेळेस सुचत नाही की कशा पद्धतीने हे कामं करायची आणि काय बनवायचं स्वयंपाकामध्ये. तर अशा पद्धतीने आपण स्पेशल थाळी बनवू शकता. खूपच छान टेस्टी हे स्वयंपाक म्हणून तयार होतो. तर इकडे मी कांदे अशा पद्धतीने चार भागमध्ये करून घेतलेले आहेत. म्हणजे एकदम बारीक आपल्याला हे चिरायचं नाही आहे, कारण मिक्सरमध्येच आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. तर इकडं लसूण घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे आणि तीन चार मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जे छोटे छोटे तुकडे करून मी घेतलेले आहेत. आणि छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे, नाहीतर आपण खलबतमध्येही वाटू शकता, पण त्यासाठी थोडासा वेळ जास्त लागेल म्हणून मी अशा पद्धतीनं छोटं मिक्सरचं भांडं घेतलं. यामध्ये मी तीन चार अद्रकचे तुकडे करून टाकलेले आहेत आणि एक पाच सहा पाकळ्या मी लसूण टाकलेला आहे आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. आणि या अगोदर आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. नंतर यामध्येच आपल्याला कांदा जे आपण कट करून ठेवलेलं आहे ते ॲड करायचं आहे. तर बघू शकता इकडं हे अगोदर मी छान वाटलेलं आहे, नंतर मी कांदा टाकलेला आहे. हे पण आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट बनवायची नाही आहे याची, थोडाफार हा कांदा मोठा मोठाच ठेवायचा आहे, जसं आपण बारीक कट करतो ना तशा पद्धतीनं. तर इकडे बघू शकता अशा पद्धतीने मी हा मसाला बनवून घेतलेला आहे. आणि आता हे गवार पण शिजलेले आहे व्यवस्थित, तर एका चाळणीमध्ये काढून घेऊया. हे पाणी वेगळं करायचं आहे. तर ही झालेली आहे सगळी भाजी तयारी. आता पटकन भाजी बनवून घेऊया. तोपर्यंत दूध पण आलेलं आहे, म्हणजे दिनेश रनिंगला गेला होता, येते वेळेस दूध घेऊन आलेला आहे. तर दूध वगैरे गरम करते, नंतर अगोदर मी भाजी बनवून घेते. तर इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं टाकलं, एक सुकी लाल मिरची टाकलेली आहे. आणि जोपर्यंत हा मसाला तयार होत आहे तोपर्यंत इकडं मी दोन टमॅटो बारीक कट करून घेत आहे. आणि इकडे गॅस कमी ठेवलेला आहे, म्हणजे मसाले जळणार नाही आहेत आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू शकतो. तर इकडं एक टमॅटो मी कट केला, तोपर्यंत मोहरी, जिरं आणि मी मिरची टाकलेली होती, ते छान चटकल्यानंतर मी यामध्ये जे मसाला आपण तयार केलेला होता ते ॲड केलेला आहे, जसं हिरवी मिरची, आलं आणि लसूण, कांदा, ते मसाला ॲड केला आणि कमी गॅसवरती आपल्याला तो मसाला भाजून घ्यायचा आहे निवांत निवांत. तोपर्यंत दिनेशचंही आवरलेला आहे आणि दिनेश जेवण करत आहे, म्हणजे दिनेशचं फेवरेट वरण भात बनलेला आहे. <laughs> नंतर भाजी, भाकर, चपाती जेही बनवेल ते दुपारच्या वेळेत होतं, पण मॉर्निंगला अगोदर सवय झालेली आहे सगळ्यांना, काहीतरी हलकं फुलकं ब्रेकफास्ट, वरण भात किंवा पोहे, इडली, डोसा असं बनवत असते मी. तर दिनेशचं चाललेलं आहे तिकडं पोटपूजा, तोपर्यंत मी भाजी बनवते. तिकडं मसाले व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये मी टमॅटो ॲड केलेला आहे. नंतर मी सुके मसाले टाकले, जसं हळदी पावडर, धना पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. परतून घेतलं. मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मी झाकून ठेवलेले कमी गॅसवरती. आणि इकडे मी दही घेतलेलं आहे, ताजं फ्रेश दही आहे, आंबट दही घ्यायचं नाही आहे. दही मी अगोदर रवीनं घोटून घेतलं, म्हणजे फेटून घ्यायचं आहे दही अशा पद्धतीनं, म्हणजे जसं आपण भाजीमध्ये ॲड करू ते फुटणार नाही आहे. आणि गॅस कमी करायचा आहे आणि या मसाल्यामध्ये आपल्याला हे फेटलेलं दही टाकायचं आहे एक वाटी. छान मी मिक्स करून घेतलं. नंतर मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करून टाकलेलं आहे. छान मिक्स करूया. खूपच छान टेस्टी भाजी बनवून तयार होते. बघू शकता कलर तुम्ही, एकदम धाबा स्टाईल. ज्यांना ही गवारची भाजी आवडत नाही आहे ना, तर अशा पद्धतीने बनवून बघा, सगळे आवडीनं खातील, आणखीन फरमाईश करतील तुम्हाला. तर छान मी मिक्स केलेला आहे. आता टाकूया यामध्ये हे शिजवलेली गवार. छान मिक्स करायचं आहे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ आपल्याला ही भाजी अशाच पद्धतीने परतत राहायचं आहे. नंतर मी थोडंसं पाणी टाकलं, जास्तच थिक वाटत होती म्हणून मी तर फक्त वाटीभर पाणी ॲड केलेलं आहे. छान मिक्स करून घेतलं. बघू शकता तुम्ही भाजीचा कलर दिसायला जितकी छान दिसत आहे ना, खाण्यासाठी तितकीच ही टेस्टी बनलेली आहे. म्हणजे जसं जेवण थाळीमध्ये आपल्याला प्रश्न पडतो की भाजी काय बनवायची, तर अशा पद्धतीने आपण ही भाजी बनवू शकता. तर मी नंतर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. भाजी बनवून तयार आहे. आता दूध मी गरम करून घेते. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे साडेआठ वाजलेले आहेत. अंदाज लावू शकता मी किती लवकर स्वयंपाक बनवला. फक्त पंधरा मिनिटांमध्ये पूर्ण स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. अधूनमधून दुसरी पण कामं होत आहेत माझी. इकडं दूध गरम करायला ठेवलं आणि रात्रीचं पण थोडंफार दूध राहिलेलं आहे, जे मला विरजू लावायचं विसरले मी. काय होतं ना, दिवसातनं दोन तीन वेळा मी दूध गरम करते, रात्री पण एक वेळा मी गरम करते, मग ते दूध जास्त गरम होतं आणि विचार केला की थोडंसं कोमट झालं तर विरजू लावायचं, नंतर मी विसरले, ते दूध तसं राहून गेलेलं आहे. तर आता गार दुधात मी विरजू लावेन तर ते व्यवस्थित विरजलं जात नाही. तर मी काय केलं, अगोदर ते दूध गरम करायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत की दूध गरम होत आहे, म्हणजे जे कालचं आहे जे आजचं आहे, दोन्ही काउंटर मी दूध ठेवलेले आहे तिकडं, तोपर्यंत मी इकडं गव्हाचं पीठ चाळून घेतलं आणि थोडंसं मीठ टाकून मिक्स केलं आणि मळून घेतलेलं आहे. म्हणजे एक ठीक असं मी इकडं पीठ मळून ठेवलेलं आहे चपातीसाठी. आणि तोपर्यंत दूध पण गरम झालेलं आहे. जे रात्रीचं दूध होतं ते पण मी तांब्यात काढून घेतलं आणि जे आजचं होतं ते पण थोडंफार यामध्ये मी टाकले, म्हणजे तांब्या भरून मी हे दूध ठेवलेलं आहे. थोडंसं कोमट झाल्यानंतर यामध्ये मी चमच्याभर दही टाकून ठेवलं की रात्रीपर्यंत एकदम छान असं थिक्क दही बनून तयार होतं. तर इकडं अगोदर मी चहा बनवून घेते. तर चहा पावडर साखर टाकलेली आहे, चहा बनत आहे तोपर्यंत मी इकडे खिरीची तयारी करून घेते. इकडे कढई ठेवलेली आहे गॅसवरती, यामध्ये मी एक चमचा तूप घेतलेला आहे आणि यामध्ये वाटीभर शेवाया मी टाकलेल्या आहेत आणि छान परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. आपल्याला थोडासा कलर हलकासा चेंज होऊ लागला की आपल्याला यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तोपर्यंत चहा पण बनलेला आहे. तर चहा मी झाकून ठेवला साईडला, कारण अगोदर मी खीर बनवून घेते. तर इकडे एका पातेल्यामध्ये मी दूध घेतलेलं आहे एक गिलास आणि यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि तोपर्यंत इकडे शेवाई पण भाजून तयार झालेली आहे. म्हणजे हलकासा कलर चेंज होऊ लागला की आपल्याला गरमागरम दूध या शेवाईमध्ये ओतायचं आहे. एकदम छान टेस्टी खीर बनून तयार होते, म्हणजे कमी वेळात आणि खाण्यासाठी खूपच टेस्टी खीर बनून तयार होते. तिकडे खीर बनत आहे, म्हणजे दूध मी ॲड केलेलं आहे. थोडा वेळ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इकडे ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहेत. जसं मी एक पाच सात काजू घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने मी तुकडे बनवून घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत, आणखीन आपण बदाम वगैरे म्हणजे आवडीप्रमाणे इकडे घेऊ शकता. तर इकडे मी एक ठेवलेले तडका पॅन, यामध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे आणि तुपामध्ये आपल्याला हे सगळं ड्रायफ्रूट व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. म्हणजे खिरीचा हा मेन तडका आहे, यानं ज्या खिरीला टेस्ट खूप छान येणार आहे.
तर इकडे मी काजू मनुके टाकलेले आहेत, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अगदी एक ते दीड मिनिटामध्ये हे मनुके व्यवस्थित फुलले जातात आणि काजू पण तळून तयार झालेले आहेत. तर हा तडका आपल्याला खिरीमध्ये वतायचा आहे. तर बघू शकता कमी वेळामध्ये झटपटी शेवायची खीर बनवून तयार झालेली आहे. नंतर मी विलायची पावडर टाकलेली आहे, मिक्स केलं, खीर बनवून तयार झालेली आहे. आता पटकन मी चपाती बनवून घेते. तर इकडे मी कणिक मी अगोदरच मळून ठेवलेली आहे, पंधरा वीस मिनिट झालं व्यवस्थित रेस्ट घेतलेले आहे. आता थोडंसं तेलाचा हात लावून व्यवस्थित मी इकडं मळून घेतलेला आहे, म्हणजे छान नरम करून घ्यायचा आहे, म्हणजे चपाती छान मऊसूत बनून तयार होते. तर इकडे मी व्यवस्थित हे मळून घेतलेलं आहे आणि याचे चार मी गोळे केलेले आहेत. म्हणजे जास्त मी चपात्या बनवत नाही आहे, फक्त दिनेशसाठी आणि माझ्यासाठी या चपात्या बनवत आहेत. दिनेश पप्पा चपाती खात नाही आहेत ते, तर त्यांच्यासाठी मी ज्वारीची भाकरच बनवणार आहे. तर इकडे मी चपाती लाटून घेतली, म्हणजे अगोदर मी अशा पद्धतीने लाटी करून घेतली, पूर्णपणे तेल लावलेलं आहे आतमधून, मी थोडंसं कोरडं पीठ टाकलेलं आहे. नंतर मी दुमडलं, आणखीन मी तेल लावून घेतलं भरून आणि थोडंसं कोरडं पीठ टाकून मी चपाती जी आहे ना छान असं म्हणजे दुमडून घेतलं, एक त्याची लाटी बनवून घेतली आणि लाटून घेतलेलं आहे अशा पद्धतीनं. तर अशा पद्धतीने चपाती बनवली आहे. तीन पदरी चपाती बनते, गार झाल्यानंतरही छान अशी मऊसूत नरम बनवून राहते, म्हणजे असं कडकपणा येणार नाही आहे. तर अशाच पद्धतीने सगळ्या चपात्या मी बनवून घेते. तोपर्यंत दिनेश आंघोळ करून देवपूजा वगैरे करेल. म्हणजे अगोदर झालेले पोटपूजा, म्हणजे मुलांचं कसं आहे आता रनिंगला गेलेला होता, आल्यानंतर म्हणजे कसं भूक लागते, म्हणजे एक आशक्तपणा येतो मुलांमध्ये. रागी मी यांच्यासाठी बनवली पण दिनेशला खायची नव्हती म्हणून नगं म्हणत होता, म्हणून म्हणलं वरण भातच जेवण कर आणि मग आंघोळ करून मग आता देवपूजा करत आहे तो. तोपर्यंत मी चपात्याही बनवून घेतल्या. चपात्या झाल्या आहेत, आता यांच्यासाठी फक्त मी दोन ज्वारीच्या भाकरी बनवत आहे, जास्त नाही बनवणार, फक्त दिनेशच्या पप्पांसाठी हे बनवत आहेत. तर इकडे भाकरी मी कशा पद्धतीने वळते, ज्वारीचं पीठ चाळून घेतलं आणि व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे, थापून घेतलं तर आणि लोखंडी तवा व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, मगच भाकर त्यावरती टाकायची, पाणी फिरवून घ्यायचं आणि आलट पलट करत भाकर सेकून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम परफेक्ट या भाकरी बनलेल्या आहेत, चपात्याही बनलेल्या आहेत, पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. संग संग खूप सारी माझी आतमधून कामं झाली, म्हणजे दूध गरम झालं, विरजू लावलं, चहा बनवून घेतला आणि खूप सारी अशी आपली कामं होऊन जातात जी सांगून जमणार नाहीत, आपल्याला करायचीच असतात. तर आणि संग संग स्वयंपाक पण बनलेला आहे. तर यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे नऊ वाजलेत, नऊ वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक माझा झालेला आहे, जास्त वेळ लागणार नाही, फक्त पंधरा मिनिटामध्ये ही जेवण थाळी बनवून तयार झालेली आहे. तर स्वयंपाक तर पूर्ण बनलेला आहे. तर इकडे मी आता <laughs> जेवण थाळी तयार करत आहे. तिकडे गरमागरम भात मी वाढलेला आहे, वरण, गवारची भाजी आणि शेवायाची खीर आणि चपाती आणि खाराबुंदी पण ठेवलेली आहे जी दीपावलीत बनलेली आहे. तर सगळा फराळ संपलेला आहे, फक्त खाराबुंदी राहिलेली आहे, पण खूपच छान टेस्टी खाराबुंदी बनलेली आहे. तर इकडे खाराबुंदी पण मी घेतलेली आहे आणि चपाती छान अशी मऊसूत नरम चपाती म्हणून तयार झालेली आहे. तर हीच आहे आजची जेवण थाळी. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला गरमागरम जेवण थाळी तयार आहे आणि सोबत ताक पण दिलेला आहे. तर साधी सिंपल जेवण थाळी तयार आहे. तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.